तुम्ही जर दोडामार्गमध्ये गेला तर दोडामार्गवरून मांगेलीला जाणारा रस्ता मांगेलीहून तिथं सडा नावाचा आहे तिथं गेल्यानंतर मांगेलीहून तुम्ही एक तासामध्ये बेळगावला पोचू शकता कुंभवडे आहे कुंभवड्याला जायला रस्ता नव्हता कुंभवडे चौकुळ गाव जोडलं गेलं आता हनुमानगडावरून चौकुळ गाव जोडलं जाणार हे त्यांना माहितीच नसतं त्यांना गावाची माहिती नाही त्यांना कुठे घाट आहेत ते माहिती नाहीत मोर्ले पारगड रस्त्याचं काम चालू आहे शेवटी एक गोष्ट लक्षात घ्या की माझ्या मतदारसंघामध्ये काय करायचं त्यांच्यापेक्षा मला चांगलं माहिती आहे तुम्ही स्वतःची काळजी घ्या आधी नुसतं सिनेमामध्ये काम करू तुम्ही खोटे छत्रपती होऊ शकता छत्रपती कोण असतं जनतेचा काळजी घेणारा तो छत्रपती रयतेचा राजा असतो तो, तो। आणि म्हणून रयतेसाठी काय कामं होतात हे बघायचं असेल तर गावोगावी जायला लागेल खेडेगावामध्ये जायला लागेल तिथं काय काय कामं झाली ते बघायला लागेल एकेकाळी मातीचे रस्ते असायचे मी ज्याला प्रचाराला जायचो त्यावेळेला सफेद रंगाचे कपडे लाल होऊन रात्री घरी यायला लागायचं आणि रात्री बाथरूममध्ये आंघोळ करत असताना लाल पाणी त्या ठिकाणी तयार व्हायचं ही लाल माती आहे लाल मातीमध्ये वाईट विचार रुजत नाही एवढंच लक्षात ठेवा जनतेसाठी दिवसरात्र काम करतो म्हणून एवढे एवढे प्रश्न सोडू शकलो तुम्ही का नाही सोडू शकला प्रश्न हा प्रश्न आहे मी तुमच्यावरच होतो ना तुम्हाला त्याला त्याची किंमत कळली नाही तुम्हाला हे कळलं नाही की माझी जे लढे असतात हे लढे माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी नसतात माझा जन्म एका श्रीमंत कुटुंबामध्ये झाला त्यांनी लोकांसाठी जे जे काय केलं त्याचे आशीर्वादही मला मिळत असतात आंबोलीला ऊसाची लागवड करायला इथल्या लोकांना आमच्या वडिलांनी शिकवलं आठ पाचला उठून ते आंबोलीला यायचे उसाच्या शेतावर जायचे बियाणं हे करून द्यायचे लोकांची अनेक वेळा कोणाचा ऊस झाला ते आमच्या ऊसाच्या घाण्यामध्ये ते रस त्यांचा काढून त्यांचं गूळ अगोदर केलं जायचं आमचं मागे ठेवलं जायचं हे तुमच्या रक्तामध्ये असतं लोकांसाठी काम करायचं ते येत नाही त्याच्यामुळे ह्यांना कमर्शियल राजकारण करायचं असेल तर सगळ्यात चांगला मतदारसंघ कुठला आहे सावंतवाडी आहे शेजारी एअरपोर्ट आहे जमिनीला भरपूर किंमत आहे आमदार व्हायचं आणि मग शेतकऱ्यांचा हक्क आज स्वतःच्या खिशात घालायचा हे करणारा मी आमदार नाही ही एकही रुपयाची जमीन ज्या वेळेला मी आमदार झालो त्यावेळेला माझ्या नावावर जेवढ्या जमिनी होत्या आज सुद्धा तेवढ्याच आहे उद्या कदाचित हे असे भुरते लोक यायला लागलेत आणि पैसे वाटायला लागलेत तशी जर पाळी आली तर कदाचित मला त्यासुद्धा जमिनी विकायला लागतील पण लोकांसाठी त्यासुद्धा विकायची माझी तयारी आहे मा आणि म्हणून घुरट्यांमध्ये आणि सज्जन माणसामध्ये मा जो फरक आहे तो कोकणची जनता ओळखते आणि कोकणची जनता ही चांगल्या प्रवृत्तीबरोबर नाही अशी मला खात्री भाई आता तुम्ही म्हटलं की पैसे वा...